सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसापासून दुचाकी चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलेलं असताना आता याचं लोण ग्रामीण भागात देखील पसरू लागलंय. नाशिकच्या ओझर भागात एकाच रात्रीतून दोन ठिकाणाहून दुचाकींची चोरी झालेली आहे. शिवाजीनगर भागातून दोन दुचाकी चोरीला गेलेल्या आहे. दुचाकी चोरून नेताना चोरट्यांचे 6 जणांचे टोळके सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहे. ओझर येथे आतापर्यंत अनेकदा रात्रीच्या सुमारास दुकाने फोडून चोरी, घरफोडी अशा घटना उघडकीस येत असताना आता चोरट्यांनी आपलं लक्ष दुचाकीकडे वळवलेलं आहे. गेल्या महिन्यात जवळपास एक डझनभर वाहनांची चोरी झालेली आहे. त्यामुळे चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वारंवार तक्रार करून देखील पोलीस गस्त वाढवत नसल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. दरम्यान सीसीटीव्ही कॅमेरा संशयित चोरटे हे कैद झालेले असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांनी लवकरात लवकर माग काढून दुचाकी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जाते. Azhar Qadri, Nashik news, Ozar.